नमस्कार, मी पंजाब डख. पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडं या भागाकडे एक पाऊस असणार आहे. बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे. म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही, फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं सव्वीस जूनपर्यंत असाच पाऊस राहणार आहे, विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे, सर्वदूर पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये आता हे जे वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल, काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण राज्यात मध्ये आता सर्वदूरचा एवढा पाऊस नाही. फक्त म्हणजे सांगायचं झालं तर कोकणात मध्ये सातारा जिल्हा, सांग सांगलीकडला काही भाग, त्याच्यानंतर पुणे, पुणेच्या पुणे, त्याच्यानंतर असं त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिकपर्यंत, सिन्नर नाशिकपर्यंत ते पट्टा म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात, ते पाऊस चालू राहणार आहे. तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतं. आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र म्हणजे सर्वदूर पडणार नाही, हे हे अंदाज लक्षात येतं. त्याच्यानंतर राज्यात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मेसेज दिला जाईल. धन्यवाद.